वळूया पुढल्या बातमीकडे. लाडकी बहीण योजनेला माझा विरोध नाही असं दत्ता भरणेंनी म्हटलंय. योजना सध्या नवीन आहे मात्र गाडी रुळावर आली असं देखील ते म्हणतायत. निधीचा ताण होतोय मात्र सुधारणा होत आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय.
मला आपल्या माध्यमातून या राज्यातील आमच्या सगळ्या महिला भगिनींना सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला सांगायचं आहे की ही योजना खूप चांगली योजना आहे आणि या योजनेला आमचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी हा कमी पडून कमी पडणार नाही. आणि भविष्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मनात अनेक आमच्या महिला भगिनीविषयी पुढच्या अनेक गोष्टीत त्या बाबतीमध्ये ते तिघं पण त्या बाबतीमध्ये काही पुढं घोषणा करतील, परंतु निश्चित प्रकारे कालची बातमीच्या बाबतीमध्ये थोडं चुकीचा विपर्यास केला, यामुळे हा खुलासा करण्यासाठी मी आज माध्यमासमोर आलेलो आहोत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काय गोष्टीचा माझ्या बोलण्याचा अर्थ असा, ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे शेवटी सरपंच उपसरपंच येत असतात, थोडं आमची अडचण आहे, हा निधी लवकर आला नाही, मग त्यांना थोडं आपण एक समजावणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका, थोडा ताण होता परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते. आणि ह्या बाबतीमध्ये ह्या असा हा माझा खुलासा होता, पण ह्याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय.